स्वामीदास गणेशानंद महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुपादुका मठात विविध कार्यक्रमांचं आयोजन. संपूर्ण महाराष्ट्रातील स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या यमाई शिवरी येथील स्वामी समर्थ गुरुपादुका मठाचे सर्वे सर्वा स्वामीदास गणेशानंद महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व सेवेकरी सेवाभावी मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये 58हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. त्या सर्व रक्तदात्यांना लायन्स क्लब भोसरी पुणे यांच्या वतीने 5 लाख रुपयापर्यंतचा मोफत अपघात विमा काढून देण्यात आला. तसेच समाजातील निराधार गरजू व्यक्तींना 500हून अधिक ब्लँकेटचे वाटप गुरुपादुका मठातील स्वामी भक्त परिवाराच्या वतीने करण्यात येणार आहे. स्वामीदास गणेशानंद महाराज यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत यावेळेस महाराजांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व स्वामी भक्तांनी पुष्पगुच्छ, हार, श्रीफळ याला फाटा देत यावेळेस शालेय उपयोगी वस्तू महाराजांना भेट स्वरूपात देण्यात आल्या. त्याचेही सर्व गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहे. यावेळी श्री स्वामी समर्थ मालिकेमध्ये नरसप्पाची भूमिका करणारे अभिनेते बलराज माने, त्याचप्रमाणे सुलक्षणा नाईक, कांता नाईक, लायन्स प्रेसिडेंट मनीषा माने, कल्पना राठोड, जयरामजी शर्मा, दिलीप गायकवाड, निलेशजी गायकवाड यांच्यासह श्री स्वामी समर्थ गुरुपादुका मठातील स्वामी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. रक्तदान शिबिरासाठी स्वामी भक्त दीपकजी गोंधळे, मोरिया ब्लड बँक व लायन्स क्लब भोसरी पुणे यांच्या विशेष सहकार्यातून आयोजित करण्यात आले होते. दुपारी महाआरती झाल्यानंतर महाराजांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळेस उपस्थित महिला भाविकांनी महाराजांचं औक्षण केलं. यानंतर उपस्थित सर्वांनीच महाराजांना जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. महाराजांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे संपूर्ण नियोजन स्वामी समर्थ गुरुपादुका वेदपाठ शाळा तसेच श्री क्षेत्र यमाई शिवरी सर्व स्वामी भक्त परिवाराने केले.
श्री गुरुपादुका सेवाभावी संस्था तसेच श्री स्वामी समर्थ गुरुपादुका मठ गुरुकुल वेद भवन श्री क्षेत्र यमाई शिवरी या ठिकाणी आज या मठाचे मठाधिपती आणि आमचे सर्वांचे गुरुवर्य स्वामीदास डॉक्टर गणेशानंद महाराज यांचा आज 40वा अभिष्टचिंतन सोहळा आज या मठामध्ये आयोजित केलेला आहे. त्या प्रित्यर्थ आम्ही सर्व स्वामी भक्तांनी प्रथमच भव्य असे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. लायन्स क्लब यांच्यामार्फत हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे भोसरी. जे रक्तदाते रक्तदान करणार आहेत त्यांच्याकरता 5 लाखाचा विमा या ठिकाणी मोफत उतरविला जाणार आहे.
त्यानंतर आज दुपारची स्वामींची महाआरती होणार. आरती झाल्यानंतर सद्गुरू गणेशानंद महाराज यांचा अभिष्ट चिंतन सोहळा सर्व स्वामी भक्त परिवाराने आयोजित केलेला आहे. मोठ्या भव्य अशा स्वरूपामध्ये अभिष्ट चिंतन सोहळा साजरा होणार आहे. त्याच्यानंतर अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त सर्वांना भोजनाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि काही सेवेकरांनी मोफत वह्या, पुस्तकं, हार, शाल, केक याला फाटा देत गुरूंच्या आज्ञेप्रमाणे आम्ही वह्या, पुस्तकं, पेन्सिल, ब्लँकेट्स असे ज्या सेवकांना, ज्या स्वामी सेवकांना जमेल त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही आणून दिलं आहे आणि ते निराधार व्यक्तींना आम्ही त्या ब्लँकेट्स, वह्या, पुस्तकं या ठिकाणी आम्ही वाटणार आहोत. आणि तदनंतर सद्गुरू स्वामीदास गणेशानंद महाराज 5 वाजता, सायंकाळी 5 वाजता जगद्गुरू संत सोपानकाका महाराजांच्या पालखीबरोबर परत त्या ठिकाणी जाणार आहेत चालत. खास अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त सर्व स्वामी भक्तांच्या आग्रहास्तव आज या ठिकाणी ते आले. आमच्या स्वामी परिवाराकडून एवढंच मागणं आहे की आमच्या गुरूंना खंडेरायाने उदंड दीर्घायुष्य निरोगी द्यावं, जेणेकरून सर्व स्वामी भक्तांना एक चांगला मार्ग दाखवण्याचा काम या गुरुकुलातून चाललेलं आहे आणि त्यांचे आशीर्वाद असेच आमच्यावर वरचेवर राहोत, हीच श्री स्वामी समर्थांच्या चरणी आणि महाराष्ट्राचं कुलदैवत श्री मल्हारी मार्तंडाच्या चरणी हीच प्रार्थना की आमच्या गुरूंना उदंड दीर्घायुष्य लाभू द्या. त्यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त सर्व गुरुपादुका मठातील सर्वांकडून कोटी कोटी शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट, जय मल्हार.
गुरुपादुका मठातील तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.